माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने नवीन पदभार सांभाळल्यानंतर प्रत्येक विभागाचा आढावा घेतला होता आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार प्रत्येक विभागाने आपला हंड्रेड दिवसचा आराखडा तयार केलेला आहे. त्यामध्ये माझ्याकडे जे कौशल्य विकास विभागची जिम्मेदारी आहे त्यांच्या पण हंड्रेड दिवसचा आराखडा आहे. ते हंड्रेड दिवसमध्ये कौशल्य विकास विभाग काय काय करणार आहे त्यासाठी आम्ही पूर्वी आमचे सर्व अधिकारी महाराष्ट्रामध्ये ते पाठवला होता. आज त्यांची रिव्ह्यू मीटिंग आहे. त्याशिवाय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसने एक सरकार आणि सरकार अधिकारी याने लोकांच्या बरोबर कसा व्यवहार करायचा किंवा सरकारी विभाग कसा सज्ज राहायचा त्याच्यासाठी एक लहान सेवन पॉईंट सूचना दिली होती. त्यामध्ये वेबसाईटचे अपडेट करायचा, ईज ऑफ लिव्हिंग करायची, स्वच्छता, वॉशरूम पासून सरकारी कार्यालयाचे एंट्री पर्यंत सर्व स्वच्छ, जनताचे ग्रीव्हन्स रिड्रेसल, सरकार लोकांचे जे ग्रीव्हन्स आहे तिथे ते आपण अटेंड केला तर मनपामध्ये गर्दी कमी होणार आहे, लोकांना त्रास कमी होणार आहे. म्हणून ग्रीव्हन्ससाठी सर्व अधिकारीने, त्यामध्ये आमचे कौशल्य विकास अधिकारी पण येतात, त्याने कसा लोकांच्या बरोबर नेहमी संपर्कचा एक तंत्र नक्की करायचा की वीकमध्ये कमीत कमी दोन दिवशी लोकांचे भेटायचा, कार्यालयाची सोय सुविधा, पाण्याची सोय सुविधा, सर्व सोय सुविधा आणि इन्व्हेस्टमेंट प्रमोशन हा कोणत्याही सरकारने प्रायव्हेट पार्टिसिपेशन, स्टेक होल्डरच्या पार्टिसिपेशन सक्सेससाठी गरजेचे आहे. म्हणून त्यासाठी सरकारी अधिकारीने, सरकारने सर्व लोकांनी काय काय करायच्या. आणि अजून त्याने सांगितलं होतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीने की प्रत्येक अधिकारी आणि प्रत्येक मंत्री त्याने लोकांचे भेटायचा वेळ वाढवला पाहिजे, लोकांनी भेट दिली पाहिजे, जनता दरबार घेतला पाहिजे, जनसुनावणी घेतली पाहिजे, जास्त कंप्लेंट तिथे तिथे डिस्पोजल केली पाहिजे. हा सर्वांची रिव्ह्यू मीटिंग आज आम्ही इथे कौशल्य विकास विभागतर्फे घेतलेली आहे.